महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे 45 दिवसात सुरू होते आणि जवळपास 70 ते 80 तोडे ह्या भेंडीचे आपण करू शकतो.
हो.
म्हणजे जवळपास 7 महिने आपली भेंडी चालते.
चालते.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण धरती कंपनीची जी झकास 7 ही भेंडी आहे तर या भेंडीची शेतकऱ्यांपासून लाईव्हमध्ये मुलाखत आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नेमकी ही भेंडी कशी आहे, हिचं वैशिष्ट्य काय आहे, शेतकऱ्यांना ही भेंडी कशी वाटते, मार्केट रेट या भेंडीचा कसा आहे, संपूर्ण माहिती आपण शेतकऱ्यांपासून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार काका, शेतकऱ्यांना तुमचे नाव सांगा.
नमस्कार. जयवंत नारायणराव लिंडे, गाव सुसून, तालुका कारंजा, जिल्हा वर्धा.
गाव, तालुका, जिल्हा? हां, जिल्हा? जिल्हा वर्धा. तर तुम्ही जी या शेतामध्ये भेंडी लागवड केली आहे तर ही कोणती आहे?
हे झकास कंपनीचे आहे.
धरती कंपनी झकास.
धरती, हा.
हां, तर ही तुम्ही लागवड कधी केली होती?
11 फरवरी म्हणजे हा.
11 फरवरी, म्हणजे किती दिवस झाले जवळपास?
आता 2 महिने.
2 महिने. आणि ही सुरू किती दिवसापासून झाली होती?
45 दिवसात.
45 दिवसामध्ये सुरू झाली होती. आता सध्याच तुमच्या ह्या ही जी भेंडी आहे तर या भेंडीला तोडे किती झाली आहे?
आतापर्यंत 4 तोडे झाले.
4 तोडे झाले आहे. तर एकंदरीत जर आपण एका तोड्याचा विचार केला तर एका तोड्याला माल किती निघत आहे?
आता निघत आहे 60-70 किलो माल एका तोड्याला.
60-70 किलो एका तोड्याला निघत आहे. तुम्ही तोडा किती दिवसानंतर करताय?
एक दिवस बाद.
एक दिवस बाद, म्हणजे आज तोडली, उद्या घ्या, परवा अजून तोडायची तोडाय.
उद्या घ्या, पुन्हा तोडा.
आणि तुमची लागवड किती आहे समजा इथे जवळपास?
इथे अर्धा किलोची लागवड आहे समजा.
अर्ध्या किलोमध्ये एका दिवसाआड जर 60 किलो माल निघत आहे तर चांगली आहे समजा आपल्याला उत्पादन देणारी.
हा.
महत्त्वाचं म्हणजे बाजार रेट काय चालू आहे आता?
बाजार रेट चालू आहे 15, 20, 22 पर्यंत समजा.
22 पर्यंत सुरू आहे. तर मार्केटमध्ये अजून पण कंपन्याच्या भेंड्या येतात, आता एकच कंपनी नाही राहत, तर त्याच्यामध्ये ना याच्यामध्ये काही फरक वाटला का तुम्हाला मार्केटमध्ये नेल्यावर बा असं?
हा. नाही, मार्केटमध्ये म्हणजे भेंडी उभीच नाही राहत समजा ही वाली, कारण की साईज चांगली आहे हिची.
अच्छा, म्हणजे तुम्ही अच्छा, म्हणजे तुम्ही नेल्याबरोबर सरळ खपत आहे.
हा.
आता जशी आपण ही जी एक भेंडी तोडली तर ही जी भेंडी आहे तर हिला पेन्सिल कट आहे.
पेन्सिल कट आहे.
हां, हे झूम करून दाखवा थोडं. तर हे बघा, ही जी पेन्सिल कट भेंडी आहे, ही पेन्सिल कटमुळे काय होतं की मार्केटमध्ये जास्त चालतं.
हा.
आणि तुम्ही तोडा सकाळी करता का मग रात्रीच करता?
नाही सर, जसं म्हणजे टाईम पाहून मार्केटचा, किंवा सकाळीला करतो किंवा संध्याकाळीला समजा, दोन्ही टाईम करतो.
हां, अच्छा. नाही, कसं भरपूर शेतकरी कसं असतात की काही कंपन्यांच्या ज्या भेंड्या असतात ना, संध्याकाळी तोडल्यावर काळ्या येतात असं शेतकऱ्यांचं राहते.
नाही, आपली नाही येत काळी.
तर नाही ना?
नाही नाही, काळी नाही.
तर
मी म्हणजे आज म्हणजे आजच्या मार्केटला नेलं तर समजा संध्याकाळीलाही तोडली आणि आज सकाळीलाही तोडली, काही फरक नाही वाटत.
अच्छा, तुम्हाला काहीच असा फरक वाटला नाही, मार्केटमध्ये नेल्याबरोबर खपताय, म्हणजे भेंडी सुपर आहे.
खपतात, सुपर आहे.
आता राहिला प्रश्न तो म्हणजे की रोगराई. आता तुम्हाला जवळपास 60-70 दिवस झाले लागवड करून, तर रोगराईमध्ये वगैरे काही असं वाटलं का तुम्हाला?
हां. नाही, रोगराई काहीच नाही वाटत आहे तसं.
असं फारसं नाही. आता ते तर नॉर्मलमध्ये तर येणारच आहे, मावा, तुडतुडा, फुलकिडा, जे पांढरी माशी की नाही ते चालूच राहणार तेवढं, परंतु असं फारसं नाही.
नाही. हो हो, ते चालणार आहे. हो. नाही नाही,
म्हणजे तुम्हाला एकंदरीत भेंडी चांगली आहे.
चांगली आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे धरती कंपनीची जी झकास 7 भेंडी आहे तर या झकास 7 भेंडीचं पान हे चिरीव पान आहे.
हो.
तर याच्यामुळे काय होतं की किडीला राहण्यासाठी येथे अडचण जाते. बाकी कंपन्यांचं पान मोठं असतं, तर त्याच्यामुळे काय होतं की किडी जास्त राहते.
कीड जास्त.
तर हे धरती कंपनीच्या झकास 7 भेंडीचं हे एक वैशिष्ट्य आहे. महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे 45 दिवसात सुरू होते आणि जवळपास 70 ते 80 तोडे ह्या भेंडीचे आपण करू शकतो.
हो.
म्हणजे जवळपास 7 महिने आपली ही भेंडी चालते.
चालते.
तर एकंदरीत झकास 7 या भेंडीबद्दल काकांनी आपल्याला थोडीशी माहिती दिली. त्यांना पण ही भेंडी आवडली आहे. अर्ध्या किलो भेंडीची फक्त लागवड इथे केली आहे, बघू शकता. हा फक्त अर्धा किलोचा प्लॉट आहे. एका दिवसाआड 70 किलो 60 किलो जर माल निघत असेल तर आपल्याला भेंडी पडण्याजोगती आहे आणि समोर आता भाव वाढणारच.
हो.
आता तुमचा उन्हाळा पण निघतो आणि पावसाळा पण निघतो याच्यावरच, म्हणजे तुम्हाला रेट पण चांगला मिळू शकते. आणि आता राहिला प्रश्न फुटव्यांचा, कारण ते आपला पॉईंट सुटलेला होता.
हो.
तर याला फुटवे बघा, जवळदार बघा काका, फुटवे याला किती आले हे बघा, याला फुटवे बघा, 3-4 3-4 फुटवे आहे याला बघा इथे.
फुटवे 3-4 3-4 फुटवे आहे. अजून फुटवे चालूच आहे समजा.
तर ह्या फुटव्यामुळे काय होतं की आपली एकरी बियाण्यांची संख्या कमी लागते, कारण एका झाडाला जर 3 फुटवे निघाले तर 3 झाड झाले.
हो. 3 झाडं.
बाकी कंपन्यांचं सरळ भेंडी वाढते, आपली बैठकदार भेंडी आहे आणि तोडे जास्त निघते, फुटवे जास्त म्हणजे माल जास्त.
माल जास्त.
तर हे अशा प्रकारे धरती कंपनीची झकास 7 या भेंडीबद्दल तुमच्यासाठी थोडीशी माहिती होती. अधिक माहिती लागली खाली नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही मला फोन करू शकता. तर धन्यवाद काका.